वर्धेच्या चमूने लंगडी स्पर्धेमध्ये मारली बाजी. वर्धा जिल्हा लंगडी संघाचा राज्यस्तरीय लंगडी स्पर्धेमध्ये केला धमाका. महाराष्ट्र राज्य लंगडी असोसिएशन व आत्मा इंटरनॅशनल स्कूल शिर्डी, जिल्हा अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय सिनियर लंगडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेमध्ये वर्धा जिल्ह्याच्या महिला व पुरुषांच्या संघाने सहभाग घेतला. वर्धा जिल्ह्याच्या महिला संघाने विजेतेपद मिळवले, प्रथम पारितोषिक पटकावले व पुरुषांच्या संघाने तृतीय क्रमांक मिळवून सुवर्ण व कांस्य पदक मिळवून देऊन आपली लंगडीमधील दबदबा कायम राखला. विजेते महिला संघामध्ये कर्णधार सुहानी, वेदांती, वंशिका, भाग्यश्री, अंकिता, तनुश्री, पल्लवी, गायत्री, हिमानी, अस्मिता, निशा, नव्या, अर्पिता, प्रीती. मुलांच्या कर्णधार अविनाश, अमर, करण, गौरव, निखिल, शिवम, नंदकिशोर, रोमिल, तानिश, ध्रुव, प्रेम, भारत, कुणाल. महिलांच्या व पुरुषांच्या संघाचे प्रशिक्षण व मार्गदर्शक रवींद्र वानखेडे हे करीत असून अस्सल मातीतल्या खेळाला जिवंत ठेवण्याचं काम, या खेळाला नावलौकिक मिळवून देण्यात त्यांचा मोठा आणि मोलाचा वाटा आहे. त्यांना सहकार्य म्हणून क्रीडा प्रशिक्षक सागर राऊत हे मोलाचं योगदान देत आहेत. सदर संघामध्ये खेळाडू यांनी बाजी मारली, त्यामुळे सर्वत्र त्यांचं कौतुक करीत आहे. Bureau reporter Shankar Parchake, Navswarajya news प्रतिनिधी, वर्धा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.